Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. आखिल भारतीय हिंदू गोंधळी समाज सेवा संघच्या कुमठेगाव येथे आषाढी थंडी यात्रा उत्साहात पारंपरिक पद्धतीने साजरी करण्यात आली. या कार्यक्रमादरम्यान आदर्श ग्रामसेवक पुरस्कार मिळाल्याबद्दल माननीय श्रीकांत सुरवसे व रोहित वाघमारे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून गोंधळी समाज दक्षिण तालुका अध्यक्ष व शिवाजी महाराज फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष सूरज मोरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या दरम्यान समस्त गोंधळी समाज व कुमठे गावातील मान्यवर उपस्थित होते.
जा जा, पुढे घे तू, पुढं बॅकग्राऊंड घेऊन जा, घेऊन जा, पुढे घे ना बॅकग्राऊंड.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.